रामकृष्ण हरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रुद्राक्ष हा आपण परिधान केला पाहिजे आणि या पवित्र पावन श्रावण महिन्यामध्ये एक का होईना रुद्राक्ष आपल्या शरीरावरती कमीत कमी अकरा दिवस किंवा एकवीस दिवस तरी नियम पाळून तो धारण जर केला तर भगवान शिवाची, भोलेनाथ महाराजांची कृपा आपल्यावरती निश्चितच जास्त होणार आहे. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये एक का होईना रुद्राक्ष अगदी नियमाने जर धारण आपण केला तर आपल्याला खूप मोठ्या पुण्याची प्राप्ती होणार आहे. म्हणून या रुद्राक्षाची उत्पत्ती आणि एक पासून तर चौदा मुखीपर्यंत रुद्राक्ष उपलब्ध आहेत. तर या प्रत्येक जो रुद्राक्ष आहे तो आपल्याला धारण करण्याचा जो विधी आहे, त्याच्यासाठी जो मंत्र आहे ज्याचा आपल्याला जप करावायचा असतो तो मंत्र आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि उत्पत्ती कशी झाली या रुद्राक्षाची ती सुद्धा कथा आपण थोडक्यात पाहणार आहोत. आणि या रुद्राक्षाने आपल्याला काय फळ भेटणार आहे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर रुद्र म्हणजे शिव आणि अक्ष म्हणजे डोळा. शिवाच्या डोळ्यातून नाही का जे अश्रू बाहेर आले त्यातून या रुद्राक्षाची निर्मिती झालेली आहे. ती कथा अशी आहे. भोलेनाथ महाराज अनेक वर्ष तप साधनेमध्ये मग्न होते आणि जेव्हा त्यांची समाधी उत्थान झाली, हजारो वर्षानंतर समाधीतून जेव्हा भोलेनाथ महाराज जागे झाले तेव्हा समाधीचा आनंद त्यांच्या अश्रूद्वारे नेत्रातून तो प्रगट झालेला आहे. म्हणजेच ते काही दुःखाचे अश्रू नव्हते, तर समाधीमध्ये म्हणजेच भगवंताचं जप करताना, अनुष्ठान करताना नाही का साधना त्यांनी जी केलेली होती, समाधीमध्ये त्यांना जो आनंद प्राप्त झाला होता तो आनंद आपल्या अश्रू वाटे व्यक्त झालेला आहे. आणि खूप दिवसानंतर डोळे उघडल्यामुळे सुद्धा त्यांच्या डोळ्यातून अगदी आनंदाश्रू बाहेर पडलेले आहेत आणि तेच अश्रू जमिनीवर पडले, पृथ्वीवरती पडलेले आहेत. त्यातून एक झाड निर्माण झालं आणि त्या झाडाला जे फळ आलं त्याला आपण रुद्राक्ष रुद्राक्ष म्हणतो. आता समाधीमध्ये भोलेनाथ महाराजांना इतका आनंद भेटला नाही का, तो आनंद दोनच वेळी माणूस रडतो नाही का, एक तर दुःखाच्या वेळी नाही का, खूप दुःख झालं तर माणूस रडत असतो, आणि एक सुखाच्या वेळी जेव्हा जास्त सुख मिळालं तेव्हाही डोळ्यातून अश्रू, पण ते आनंद अश्रू असतात. आणि जेव्हा दुःख झालं तेव्हा सुद्धा डोळ्यातून अश्रूच बाहेर येतात, पण ते दुःखाचे अश्रू असतात. तर भोलेनाथ महाराजांचा आनंद या अश्रूवाटे बाहेर पडला आणि त्यातून या रुद्राक्षाची निर्मिती झाली. तो म्हणजेच दोन्हीही गोष्टीमध्ये आनंद मिळतो. समाधीमध्ये सुद्धा आनंद असतो आणि सुषुप्तीमध्ये सुद्धा आनंद असतो. पण अज्ञानी लोकांना समाधी लागू शकत नाही. ज्ञानी व्यक्तीला लागते ती समाधी असते आणि अज्ञानी व्यक्तीला लागते ती निद्रा असते. म्हणून समाधी आणि सुषुप्ती दोघांमध्ये सारखाच आनंद आहे. पण आता कोणता आनंद आपल्याला घ्यायचा आहे ज्याचे त्याने ठरवायचं आहे. तर सांगण्याचा भाग इतकाच, भोलेनाथ महाराजांनी जी साधना केली एका समाधीमध्ये त्यांना जो आनंद उपभोगायला मिळाला त्यातून आनंद अश्रू बाहेर पडले, त्यातून या रुद्राक्षाची निर्मिती झालेली आहे. आणि रुद्राक्ष चार प्रकारचे साधारणतः दिसतात. तर पांढरे, लाल, पिवळे आणि काळे हे चार कलर जे आहेत ते रुद्राक्षाचे मानलेले जातात. तर जो पिवळा रुद्राक्ष आहे तो थोडासा परिपक्व व्हायला त्याला वेळ लागतो, म्हणजेच आपण त्याला कच्चा रुद्राक्ष म्हणतो. तसेच हे जे रुद्राक्ष आहे वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या रंगाचे रुद्राक्ष, कुणी कोणता रुद्राक्ष परिधान करावायचा आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. शिवपुराणामध्ये वित्तेश्वर संहिता त्यामध्ये हे वर्णन आलेलं आहे. तर पांढरा रुद्राक्ष जो आहे तो ब्राह्मणाने धारण केला पाहिजे, लाल रुद्राक्ष जो आहे तो क्षत्रियाने धारण केला पाहिजे, पिवळा रुद्राक्ष वैश्याने धारण केला पाहिजे आणि काळा रुद्राक्ष शूद्राने धारण केला पाहिजे असं इथे वर्णन आलेलं आहे. तर नर्मदेश्वराचे जे दगड आहेत नाही का, नर्मदेश्वर जे असतात ते सुद्धा याच प्रकाराचे असतात, याच रंगाचे असतात, चार रंग त्याच्यात सुद्धा पाहायला मिळतात. आता हे जे रुद्राक्ष आहेत हे आपल्याला धारण करावायचे आहे. एक मुखीपासून ते चौदा मुखीपर्यंत रुद्राक्ष आहेत. तर जो एक मुखी रुद्राक्ष आहे तो अगदी दुर्लभ आहे, म्हणजे एखाद्यालाच त्या रुद्राक्षाची प्राप्ती होते. एक आख्यायिका अशी आहे, काशीमध्ये हा जो एकमुखी रुद्राक्ष कुणालाही तो देता येत नाही. तर काशीमध्ये आख्यायिकामध्ये एका सांगितलेलं आहे, खूप मोठा भंडारा केला जातो आणि त्या भंडाऱ्याच्या पातेल्यामध्ये हा रुद्राक्ष टाकला जातो. कोणता? एकमुखी रुद्राक्ष. आणि हे सर्व जो भंडारा आहे नाही का ते अन्नदान लोकांना केलं जातं आणि त्यामध्ये जो अन्नामध्ये टाकलेला रुद्राक्ष ज्याच्या वाट्याला येईल, ज्याच्या ताटामध्ये पडेल, ज्याला मिळेल त्याला आद्य गुरु शंकराचार्याचं पद दिलं जात असतं. तर अशी ही आख्यायिका आहे. म्हणून हा रुद्राक्ष असा सहजपणे उपलब्ध होत नाही. हा साक्षात लक्ष्मीकारक आहे आणि साक्षात शिवरूप आहे. एकमुखी रुद्राक्ष जो आहे तो साक्षात शिवाचाच अवतार आहे. आता एक पासून चौदा मुखीपर्यंत रुद्राक्ष उपलब्ध आहेत. मग हा प्रत्येक रुद्राक्ष कोणत्या ना कोणत्या कामासाठी आपल्याला धारण करावायचा असतो, कारण याचे नियम खूप असतात. जर तुम्ही हे रुद्राक्ष धारण करणार असाल तर त्याला कांदा लसूण चालत नाही. दुसरी गोष्ट नाही का, मदिरा पान सुद्धा चालत नाही. तिसरी गोष्ट, घरामध्ये सुद्धा कुठल्याही वाईट प्रकारचं वर्तन सुद्धा याला चालत नाही. म्हणून अनेक प्रकारचे जे नियम आहेत या रुद्राक्षासाठी ते आहेत. पण आपण एकवीस दिवस किंवा एक महिना, सव्वा महिन्यापर्यंत हे नियम पाळून जर तुमच्या कोणत्याही कार्यासाठी तुम्हाला हा रुद्राक्ष धारण करावायचा असेल तर तुम्ही तो करू शकता, कारण सव्वा महिना चाळीस दिवस आपण नियम पाळू शकतो. तेवढ्यामध्ये हे जे रुद्राक्ष आहेत तर याचे जे नियम आहेत, आपल्याला एखादा रुद्राक्ष धारण करावायचा आहे. उदाहरणाने सांगायचं झालं तर चार मुखी रुद्राक्ष जो आहे तो शिक्षणासाठी सुद्धा धारण केला जातो. तर असेच आता कोणता रुद्राक्ष, किती मुखी रुद्राक्ष कशासाठी धारण करायचा यावर आपण पुढे चर्चा करणारच आहोत पुढील व्हिडिओमध्ये. पण आज आपण फक्त एक पासून तर चौदा मुखीपर्यंत जे रुद्राक्ष आहेत हे धारण करण्यासाठी जे मंत्र आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी जो मंत्र आहे तो आहे ओम नमः. दोन मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी जो मंत्र आहे तो आहे ओम ह्रीम नमः. तीन मुखी रुद्राक्षासाठी मंत्र आहे ओम क्लीम नमः. चार मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी ओम ह्रीम नमः हा मंत्र आहे. पाच मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी ओम ह्रीम नमः हाच मंत्र आहे. सहा मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी ओम ह्रीम हुम नमः हा मंत्र आहे. सात मुखी रुद्राक्ष धारण करावायचा असेल तर त्याच्यासाठी मंत्र आहे ओम हुम नमः, म्हणजे जो सहाव्याला मंत्र आहे तो सातव्यासाठी सुद्धा आहे. आठ मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी मंत्र आहे ओम हुम नमः. नऊ मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी मंत्र आहे ओम ह्रीम हुम नमः. दहा मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी मंत्र आहे ओम ह्रीम नमः. त्यानंतर अकरा मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी मंत्र आहे ओम ह्रीम हुम नमः. बारा मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी मंत्र आहे ओम ह्रीम शोम ओम नमः. त्यानंतर तेरा मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी मंत्र आहे ओम ह्रीम नमः आणि चौदा मुखी रुद्राक्ष धारण करण्यासाठी मंत्र आहे ओम नमः. तर हे होतं या रुद्राक्ष धारण करण्यासाठी हे जे आपल्याला मंत्र सांगितलेले आहेत, या मंत्राचा विधी पूर्ण करूनच आपण हा कोणताही रुद्राक्ष तुम्हाला धारण करायचा असेल तर त्याच्यासाठी वेगवेगळे मंत्र आहेत, त्याच्यासाठी वेगवेगळी जपसंख्या आहे. पण आपल्याकडे जर वेळ नसेल तर सर्वात सोपा ओम नमः शिवायचा मंत्र आपण जप करू शकतो आणि त्या मंत्राने सुद्धा एखादा रुद्राक्ष अभिमंत्रित करून तो आपण धारण करू शकतो, काही हरकत नाही. आता जे मी तुम्हाला मंत्र सांगितले तर हे मंत्र जर तुम्हाला तुमच्या वेळेनुसार जमले नाही म्हणायला तर एकशे आठ वेळा जो रुद्राक्ष किती मुखी रुद्राक्ष धारण करायचा त्याच्यासाठी कोणता मंत्र आहे ते आपण पाहिलेलं आहे. तर सगळ्या मंत्रासाठी एकशे आठ वेळा जर या मंत्राचा जप करून रुद्राक्ष धारण केला आणि तसेच रुद्राक्ष धारण करण्याचे जे विधी आहेत नाही का, अगोदर त्याला अभिषेक वगैरे घातला जातो, त्यानंतर पंचोपचारे पूजन केलं जातं, त्यानंतर या मंत्राचा जप केला जातो आणि त्यानंतर अगदी विधी विधानपूर्वक रुद्राक्ष आपल्या गळ्यामध्ये लाल दोऱ्यामध्ये धारण केला जातो. तर आपण बाजारामधून विकत आणतो, त्याची किंमत खूप असते, कारण लोकांनी त्याला काय केलेलं असतं तर अनुष्ठान करून तो अगदी दिव्यता भव्यता त्या रुद्राक्षामध्ये आणलेली असते. म्हणजेच तो रुद्राक्ष अगदी दिव्य शक्तीने प्रभावित झालेला असतो आणि तो आपण आपल्या गळ्यामध्ये धारण करतो. तर आपण सुद्धा स्वतः घरच्या घरी रुद्राक्ष काय करू शकतो तर अनुष्ठान करून रुद्राक्ष धारण करू शकतो. या मंत्राचा जप करून आपण सुद्धा रुद्राक्ष धारण करू शकतो, काही हरकत नाही. तुमचं जे काम अडलेलं असेल पहिल्या दिवशी जेव्हा रुद्राक्ष धारण करणार आहात ते भोलेनाथ महाराजांना आणि माता पार्वतीला सांगायचं आहे, मी इतक्या इतक्या दिवसासाठी आपला हा रुद्राक्ष धारण करत आहे. कारण जास्त दिवस रुद्राक्ष धारण केल्यानंतर काय होतं तर नियम ज्याला शक्य आहे तो अगदी सहज रुद्राक्ष धारण करू शकतो, पण सर्वांनाच नियम एवढे जमत नाहीत. म्हणून कमीत कमी सव्वा महिन्याचा नियम करून आपण हा रुद्राक्ष धारण करावा आणि भगवान भोलेनाथांना माता पार्वतीला विनंती करावी की माझं अशा अशा पद्धतीचं कार्य आहे, ते कार्य होऊ द्या, तोपर्यंत मी हा रुद्राक्ष धारण करणार आहे, असं सांगून विनंती करून मगच हा रुद्राक्ष आपण धारण केला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये कोणता म्हणजे किती मुखी रुद्राक्ष कशासाठी आपण धारण करावा ते सुद्धा मी सांगणार आहे, म्हणून पुढचा व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. रामकृष्ण हरी.